भाजपाचे वरिष्ठ नेते किरीट सोमय्या यांनी अमरावती जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्याशी बैठक घेतली. या बैठकीदरम्यान अमरावती जिल्ह्यातील बांगलादेशी, रोहिंग्या आणि इतर अतिक्रमकांना बनावट जात प्रमाणपत्र आणि जन्मदाखले देण्यात आल्याच्या प्रकारावर चर्चा झाली. या प्रकरणात अमरावती शहरातील बनावट कागदपत्रांचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींनी जन्म दाखल्यासाठी खोटे कागदपत्रे सादर करून प्रशासनाची फसवणूक केल्याचे सांगण्यात आले आहे. याआधी अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशनमध्ये 8 लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. अशा प्रकारे या प्रकरणात आरोपींची एकूण संख्या ही 14 झाली आहे. किरीट सोमय्या यांनी या प्रकरणावर टीका करत म्हटले की बांगलादेशी रोहिंग्यांची हळूहळू व्याप्ती वाढत आहे. अमरावती शहरात सध्या अंदाजे 5000 लोक आहेत जे इथले असू शकत नाही. त्यांनी 50 ते 70 वर्षापूर्वींचे पुरावे सादर केले आहेत, परंतु आतापर्यंत त्यांनी काय केले हे स्पष्ट नाही. ज्यांनी बनावट जन्म प्रमाणपत्र मिळवली आहे त्यांच्यावर कडक कारवाई होईल. त्यांनी या प्रकरणाची फॉरेन्सिक ऑडिट करण्याची मागणी केली. या प्रकरणातील गंभीरतेमुळे प्रशासन आणि पोलीस यंत्रणेकडून कडक कारवाईची मागणी करण्यात आली आहे.